चला तर आपण प्रश्न नीट वाचून घ्यायचा आहे अगोदर. एक गाय अठराशे रुपयास खरेदी केली व तिला आठ टक्के शेकडा नफा घेऊन विकले तर गायीची विक्री किंमत काय? विक्री किंमत काढायची आहे. पर्याय एक आहे पहा, पर्याय दोन, पर्याय तीन आणि पर्याय चार. चार पर्याय दिले गेलेले आहेत. तर याच्यातील कोणता पर्याय बरोबर आहे म्हणजे उत्तर आहे. तर आपल्याला विक्री किंमत काढायची आहे. तर <clears throat> एक गाय अठराशे रुपयास खरेदी केली व तिला आठ टक्के शेकडा नफा झाला. आठ टक्के शेकडा नफा म्हणजे काय, तर शंभरला आठ टक्के नफा झाला पहा. आणि आता आपल्याला अठराशेचा नफा काढून घ्यावा लागणार आहे. म्हणजे अठराशेला किती नफा झाला, मग याचा आपण तिरकस गुणाकार करून घेऊया. अठराशे गुणुले आठ भागिले शंभर, मग शून्य शून्य कट करून घेऊया. राहिलं अठरा गुणुले आठ. अठरा गुणुले आठ किती येणार आहे, एकशे चौवेचाळीस. म्हणजेच एकशे चौवेचाळीस हा काय झालेला आहे, नफा झालेला आहे. म्हणून अठराशे अधिक एकशे चौवेचाळीस म्हणजेच एकोणीसशे चौवेचाळीस ही काय असणार आहे, गायीची खरेदी किंमत. मग कोणता पर्याय आहे पहा बरं, पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे चौवेचाळीस हे आहे तुमचं बरोबर उत्तर.